उडपी हॉटेल परिसरामध्ये तरुणावर रॉड आणि चाकूने हल्ला, सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. जालना शहरातील टांगा स्टँड परिसरात असलेल्या उडपी हॉटेलसमोर एका तरुणावर रॉड व चाकूचा धाक दाखवत मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. रविवार दिनांक 25 जानेवारी 2026 रोजी सायंकाळी 6 वाजता मिळालेल्या माहितीनुसार या प्रकरणी जखमी तरुणाने सदर बाजार पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून पोलिसांनी मुख्य आरोपीसह त्याच्या चार अनोळखी इसमाविरोधात गुन्हा नोंद करून तपास सुरू केला आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार कृष्णा संतोष इंगळे, राहणार गोपाळपुरा, जालना, हे पोलाद स्टील जालना या ठिकाणी सुपरवायझर म्हणून कार्यरत आहेत. ते टांगा स्टँड येथील उडपी हॉटेलसमोर खताडे यांच्या पानटपरीवर उभे असताना आसेफ सय्यद, राहणार गोपाळपुरा, जालना, हा त्याच्या चार अनोळखी इसमासह त्या ठिकाणी आला होता. यावेळी मारहाण करणाऱ्याने कौटुंबिक माहिती सांगण्याचा दबाव टाकला. याबाबत माहिती नसल्याचं सांगताच आसेफ सय्यद याने फिर्यादीच्या तोंडात चापट मारली. त्यानंतर त्याच्यासोबत असलेल्या चार अनोळखी इसमांनी शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण सुरू केली, असं तक्रारीत म्हटलंय. या झटापटी दरम्यान आसेफ सय्यद याने हातातील लोखंडी रॉडने फिर्यादीला मारहाण केली. तसेच त्यातील एका इसमाने हातातील चाकूने हल्ला करण्याचा प्रयत्न केला. जीव वाचवण्यासाठी फिर्यादी तेथून पळून गेला, मात्र आरोपींनी त्यांचा पाठलाग केला. या प्रकरणी गैरकायदेशीर मंडळी जमून मारहाण, दुखापत व शस्त्रांचा वापर केल्याप्रकरणी संबंधिताविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करत आहेत.